मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव kokanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर असा एक देवरुख शहरामध्ये एक बंगलो बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही kokanighar चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व येणाऱ्या प्रॉपर्टीचे हे अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मुख्य देवरुख शहरामध्ये एन ए क्षेत्रात आजचा आपला हा बंगलो आहे. तीन गुंठे क्षेत्रामध्ये आजचा आपला हा बंगलो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. प्रशस्त असा हॉल, एक किचन आणि दोन बेडरूम असा आपला आजचा हा बंगलो आहे. आजची आपली प्रॉपर्टी मुख्य देवरुख शहरामध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. समोर पाहता तर या ठिकाणी तुम्हाला हा सुरुवातीला हॉलमधून आपण एंट्री केली तर ह्या ठिकाणी एक बेडरूम मिळतो, ज्यामध्ये एक छोटा देवाराही पाहायला मिळतो. मित्रांनो, या बेडरूममधून बाहेर पडलात तर समोर या ठिकाणी तुम्हाला हे किचन पाहायला मिळते. मस्त असं किचन या ठिकाणी पूर्ण टाईल्स या ठिकाणी किचन ओटा व्यवस्थित बसवलेला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. त्यासमोर पाहिला तर आणखी दुसरा जो बेडरूम आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सुंदर असा आजचा आपला हा बंगलो आहे. याच्या जर पाठीमागे पाहिला तर कोकणी पडवी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामध्ये टॉयलेट बाथरूम या ठिकाणी तुम्हाला अटॅच या ठिकाणी मिळतात आणि स्टोअररूमसाठी या पडवीचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण व्यवस्थित हे काम या ठिकाणी पूर्ण या बंगलोचं पाहायला मिळतं. आपण जर बाहेरच्या साईडला पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही कोकणी चूळ मांडून या ठिकाणी चुलीवरचं जेवणाचाही आस्वाद घेऊ शकता. बाजूला बॅक साईडला आपल्या इथं एक विहीर तुम्हाला पाहायला मिळते. पाण्याची कोणती अडचण नाही, भरपूर पाणी या विहिरीला बारमाही असतं. पूर्ण कंपाऊंड वॉल आणि पूर्ण बाजूला वा वस्ती असणारी या ठिकाणी हा बंगलो आहे. मुख्य बाजारपेठेपासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती आपला आजचा आपला हा बंगलो आहे. म्हणजेच पूर्ण देवरुख शहरामध्ये हा बंगलो आहे. बाजूला पाहिला दोनशे तीनशे मीटरवर तुम्हाला कॉलेजेस, इंग्लिश मिडियम्स या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. वैद्यकीय सुविधाही तेवढ्याच अंतरावरती तुम्हाला मिळून जातात. या ठिकाणी आपण पाहिला तर टॅरेसवरती या ठिकाणी पत्रा घातलेला आहे. पाण्यासाठी एक टाकी या ठिकाणी पाचशे लिटरची ठेवलेली आहे. आजूबाजूचा परिसर पाहिला तर पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये आजचा आपला हा बंगलो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. थ्री फेज लाईन कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. सुंदर बंगलो तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. डांबरी टच आजचा आपला हा बंगलो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्वी एन ए प्लॉटिंगमध्ये हा प्लॉट मालकांनी घेतला होता आणि या ठिकाणी असा हा सुंदर बंगलो बांधला आहे. पूर्ण कंपाऊंड वॉल, गेट सुसज्ज असा हा बंगलो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या बंगलोच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी पार्किंगची सुविधा आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये काही नारळाची, फणसाची, आंब्याची झाडंही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच काही फुलझाडं, काही शोची झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. सुंदर बंगलो आहे, नक्कीच तुम्ही ह्या बंगलोला व्हिजिट करू शकता. ज्यांना कोणाला देवरुख शहरामध्ये बंगलो पाहिजे असेल तर त्यांनी आमच्या दिलेल्या मोबाईल नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही आपली बुकिंग ही निश्चित करू शकता. आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला मुख्य देवरुख शहरामध्ये मिळते, ज्या ठिकाणी तुम्हाला फार्मसी कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी English medium, C B S E pattern या ठिकाणी मिळणार आहे. तसेच वैद्यकीय सुविधाही उत्तम प्रकारे या ठिकाणी आहे. स्वच्छ असं हे सुंदर या ठिकाणी देवरुख शहर तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, N A प्लॉट असल्यामुळे, सिंगल ओनर असल्यामुळे हा प्लॉट सहजरित्या किंवा हा बंगलो तुम्ही सहजरित्या आपल्या नावावर करू शकता. कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. तसेच आजच्या आपल्या ह्या बंगलोची किंमत मालकाने या ठिकाणी चाळीस लाख रुपये सांगितले आहे. सुंदर बंगलो आहे आणि स्वतः उभं राहून काम करून घेतलेला हा बंगलो आहे, म्हणजेच कामही याचं उच्च दर्जाचं या ठिकाणी झालेलं आहे. तर नक्की अशा या बंगलोला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. मित्रांनो, आमच्या kokanighar या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील, आमच्या ह्या प्रॉपर्टी आवडत असतील तर नक्की त्यांना लाईक करा. हे व्हिडिओ भरपूर मित्रपरिवारांमध्ये आपल्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवीन कोऱ्या प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील आणि त्या आमच्याकडून सहजरित्या परचेस करता येतील. kokanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पारदर्शक असे व्यवहार, स्वच्छ व्यवहार या ठिकाणी करून दिले जाणार आहेत आणि ज्या प्रॉपर्टीज क्लिअर टायटल असतील त्याच प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्रीस येतात. पूर्ण सातबारा नावावर होईपर्यंत या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत असतो, त्यामुळे कोणतीही अडचण या ठिकाणी तुम्हाला भासणार नाही. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही kokanighar या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर न विसरता आपल्या kokanighar या चॅनलला तुम्ही अवश्य अधूनमधून भेट द्या, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्या हक्काच्या चॅनलवरती, म्हणजेच आपल्या kokanighar या चॅनलवरती. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.